आज सकाळी ठरल्याप्रमाणे 7 वाजता आवरून आम्ही गोपाळपूर येथे गोपाळकृष्ण मंदिराच्या दर्शनास गेलो. गोपाळपूर हे पंढरपूरपासून 3 किलोमीटरवर चंद्रभागेच्या तीरी वसलेले छोटेसे गाव आहे. मंदिराला मजबूत तटबंदी असून त्यावर दगडी कोरीवकाम केलेले आहे. त्याच्याच आतल्या बाजूस लोकांना राहण्यासाठी ओवऱ्या केलेल्या आहेत. त्याजवळील झाडावर बरेच पक्षी होते. तसेच मंदिरामध्येही बरीच कबुतरे दाणे टाकून बोलवलेली होती. या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे शैव आणि वैष्णव पंथाची दोन्ही मंदिरे येथे आहेत. म्हणजेच श्री विष्णू यांचे गोपाळकृष्ण मंदिर आहे, त्याचबरोबर शंकराचे शिवलिंग असणारे मंदिर देखील आहे. दोन्ही मंदिरे काळ्या कातळापासून कोरलेली असून अजूनही सुस्थितीमध्ये आहेत. मंदिरात प्रवेश केल्यानंतर प्रथम शिवमंदिर लागते. हे विठ्ठलाच्या सासू सासरे यांचे आहे असे इथे लिहिलेले होते. गाभाऱ्यात एक शिवलिंग असून पूर्ण दगडी बांधकाम केलेले आहे. त्यामागेच गोपाळकृष्ण मंदिर आहे. गोपाळकृष्ण मंदिराच्या चौकटीवरील नक्षीकाम हे साताऱ्याजवळील यवतेश्वर मंदिराप्रमाणे आहे. मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तीच्या शरीराचा वरील भाग हा विठ्ठल रूपात असून खालील भाग हा कृष्ण रूपात आहे. मूर्तीचे रूप विलक्षण मोहक आहे. मंदिराच्या आवारात मोडी लिपीमध्ये काही शिलालेख जमिनीवरील दगडावर कोरलेले आहेत, परंतु त्याची बरीच झीज झाली असल्याने ते वाचणे अवघड आहे. मंदिरामध्ये नामदेव महाराजांची दासी म्हणून काम केलेल्या जनाबाईंच्या दळणाचे जाते आहे. तसेच त्यांची स्वयंपाकाची भांडी याची प्रतिकात्मक रूपेही ठेवलेली आहेत. त्याचबरोबर त्यांच्या रहिवासाचे भुयारी घर आणि तसेच वापरलेली वाकळ हेही येथे पाहावयास मिळते. त्यानंतर आम्ही मंदिराच्या तटबंदीवर चढलो. तेथून समोर चंद्रभागेचे पात्र दिसते आणि पंढरपूरचे दर्शन होते. अतिशय नयनरम्य दृश्य पाहण्यास मिळते. तेथील आठवणी कॅमेऱ्यात कैद करून घेतल्या आणि गोपाळपूरचा निरोप घेतला.
तेथूनच जवळ विष्णुपद मंदिर आहे, तेथे भेटीस गेलो. परंतु मंदिर पाण्यात जवळपास पूर्ण बुडाले होते. तसेच नदीच्या पाण्याचा प्रवाह जोरात असल्याने आम्ही नदीपात्रात उतरलो नाही. जवळच सुळाचे पाणी झालेले ठिकाण पाहिले. संत जनाबाई यांच्या मदतीला विठ्ठल दररोज येत असत. एक दिवस विठ्ठलाचा हार जनाबाईंच्या घरी विसरतो आणि जनाबाईंना विठ्ठलाच्या गळ्यातील हाराच्या चोरीच्या आरोपात दोषी ठरवून सुळावर देण्याची शिक्षा सुनावतात. परंतु प्रत्यक्षात सुळावर देतेवेळी या सुळाचे पाणी झाले, तेच हे ठिकाण. येथून निरोप घेऊन आम्ही नाश्त्यासाठी दावणगिरी डोसा खायला सावकार चौक येथे आलो. दावणगिरी लोणी डोसा व स्पंज डोसा घेतला. दोन्हीमध्ये जास्ती काही फरक नव्हता. जरी विशेष व्यवस्था नसली तरी एकंदरीत चवीला छान होता. दुपारी जेवणासाठी आम्ही महाजन फूड येथे गेलो.
दुकानाचं काढायला
अगोदरच आम्ही पेंडपाल्याची भाजी बनवण्यास सांगितली होती.
कुठं आपण गेलो ते माहिती असायला पाहिजे ना.
ती बनवायला 4-5 तास अगोदर सांगावे लागते.
त्या आधी दुकानाचा.
जेवणाचे ताट अतिशय सुंदर सजवलेले होते. पेंडपाल्याची आमटी, चपाती, बटाटा भाजी, टोमॅटो चटणी, शेंगदाणा चटणी, कोथिंबीर, पापड, लोणचे, श्रीखंड आणि शेवटी भात. मालकांनी आम्हाला चपाती पेंडपाल्याच्या आमटीमध्ये कुस्करण्यास सांगितले. त्यानुसार आम्ही जेवणाची सुरुवात केली. पेंडपाला म्हणजे सर्व प्रकारच्या डाळी एकत्र करून त्यापासून ही पातळ भाजी बनवतात आणि त्याचे सुलभ पचन व्हावे यासाठी वरून साजूक तुपाचे धार. पेंडपाला आणि बाजार आमटी हे जवळपास एकसारखेच रॉ मटेरियल असलेले पदार्थ असे असले तरीही दोन्हीची चव एकदम विरुद्ध. पेंडपाला एकदम सात्विक तर बाजार आमटी म्हणजे झटकेदार चव. पण दोन्हीही आपापल्या जागी अप्रतिम. संपूर्ण ताट स्वच्छ खाऊन झाल्यानंतर आम्ही मालकांशी गप्पा मारताना समजले की ते कलाकार आहेत आणि त्यांनी बऱ्याच चित्रपट मालिकांमध्ये काम केलेले आहे. तरीही त्यांनी आमचे आदरातिथ्य फार प्रेमाने केले. छान व्यक्तिमत्व आहे. पंढरपूरला आल्यानंतर एकदा इथे भेट देणे आवश्यकच आहे. मी विठ्ठलाची मूर्ती घ्यायला गेलो.
तिथे मंदिराजवळच असणाऱ्या गल्लीमध्ये आनंद भेळला भेट देण्यास गेलो. तेथील प्रसिद्ध पापडी आणि पाणीपुरी खाल्ली. पापडी मस्तच होती. पावसाचे दिवस असल्याने पाणीपुरी कुरकुरीत लागत नसली, पण तिखट पाणी चविष्ट होते. ते खाऊन आम्ही मंदिराच्या शेजारी असलेल्या तुकाराम भवनमध्ये विठ्ठल रुक्मिणी देवस्थान समितीमार्फत आयोजित भजन ऐकायला गेलो. आजची भजन सेवा श्री ज्ञानेश्वरजी मेश्राम, आळंदी यांची होती. त्यांनी शेवटी समारोपास गायलेले तुकाराम हे गाणे कार्यक्रमाचा परमोच्च बिंदू होता. फारच सुंदर.